शुभ नमन, आदाब, सलाम, नमस्ते. 100.1 मेगाहर्ट्झवर तुम्ही ट्यून केलंय आकाशवाणीचं अहमदनगर केंद्र. स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या शोमध्ये ज्याचं नाव आहे युववाणी आणि आज मी आहे तुमच्यासोबत तुमची होस्ट आणि दोस्त क्षितिजा खोडके. मित्रांनो, आपल्या अहमदनगर जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत ज्यातल्या काहींना आपण आवर्जून भेट देतो, पण काही वास्तू या पाहण्यासारख्या असूनही जराशा दुर्लक्षित असतात. आजच्या युववाणीमध्ये आपल्याशी गप्पा मारायला आपला मित्र आलेला आहे ज्याचं नाव आहे rohan gadekar. रोहनला अशा ऐतिहासिक वास्तूंना, ऐतिहासिक मंदिरांना भेट देण्याची, तिथलं शिल्पकाम पाहण्याची खूप आवड आहे. या वास्तूंबद्दल माहितीचा भरपूर साठा त्याच्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच संदर्भात आज आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण डिरेक्टली त्याच्याशी गप्पा मारूयात. तर ऐकूयात आजच्या युववाणीमध्ये rohan gadekar याच्याशी सुदाम बटुळे यांनी केलेली बातचीत.
नमस्कार युवा मित्रांनो. युवा मित्रांनो, आजच्या युवावाणीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा विषय जो आहे तर तो आपण अहमदनगर आणि अहमदनगरच्या बाहेर काही ऐतिहासिक अशी ठिकाणं आहेत ज्याला आजपर्यंत आपण काहींनी भेटी दिल्याही असतील किंवा काहींनी दिल्याही नसतील. आणि ही जी दुर्लक्षित राहिलेली काही ऐतिहासिक अशी ठिकाणं आहेत आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये, तर या ऐतिहासिक ठिकाणांचा मागोवा घेण्याचं काम आपला एक युवक मित्र करतोय. तो आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलेला आहे, रोहन ज्ञानेश्वर गाडेकर. रोहन, तुझं आकाशवाणीच्या स्टुडिओत खूप खूप स्वागत.
खूप धन्यवाद.
सुरुवातीला आपण आपल्या युवक मित्रमैत्रिणींना सांगूया की तुझी शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे आणि कुटुंबामध्ये कोण कोण असतं.
माध्यमिक शिक्षणानंतर पुढील शिक्षणासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी पदविका हा अभ्यासक्रम मी पूर्ण केला आहे. त्यानंतर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक येथून BSc agri हे पदव्युत्तर शिक्षण मी पूर्ण केले आहे. आणि कुटुंब म्हणाल तर कुटुंब शेतकरी कुटुंब आहे. शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी आहे. कुटुंबात वडील आहेत, पत्नी आहे, एक 5 वर्षाचा लहान मुलगा आहे.
रोहन, तू ॲग्रिकॉस आहेस, ॲग्रिकल्चरचं शिक्षण तू पूर्ण केलंस आणि मग नंतर अचानक हे ट्रेकिंग किंवा भटकंती वेगळ्या ठिकाणांची करणं, त्याची माहिती तू सोशल मीडियावर टाकतोस, लोकांना अवेअर करतोस, तर हा जो प्रवास आहे किंवा हा जो बदल आहे तो कशा पद्धतीने झाला?
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी पदविका या अभ्यासक्रमासाठी मी अकोले तालुक्यातील कुतूळ घेतला. अकोले तालुका सर्वार्थाने समृद्ध आहे, पण या परिसरात गेल्यानंतर कुतूहल आणखीन वाढवलं.
बरोबर.
कुतूहल वाढत गेलं आणि कुतूहल वाढवणेच स्थानिक मित्रांच्या बोलण्यातून तिथल्या स्थळांचा, ऐतिहासिक गोष्टींचा उल्लेख वारंवार येत होता आणि कुतूहल माझं वाढत जात होतं. आणि त्याच कुतूहलातून 2006 साली एप्रिलच्या रखरखत्या उन्हात केलेली कळसुबाई भटकंती मला आजही आठवते आणि ती पहिली भटकंती.
म्हणजे तू सुरुवात जी केलीस तर ती महाराष्ट्राचं सगळ्यात उंच शिखर ज्याला म्हटलं आणि आपल्या अहमदनगरचं भूषण असं कळसुबाई शिखर तू पहिल्यांदा सर केलंस. नंतर मग पुढं तुझं ट्रेकिंग किंवा भटकंतीचं जे काय आहे तर ती आवड कशा पद्धतीने जोपासत गेलास?
सुरुवातीची भटकंती म्हणाल तर डोंगर चढणं आणि उतरणे यापुरतच मर्यादित होती. भटकंतीकडे डोळसपणे हळूहळू मला दृष्टी मिळत गेली. त्यानंतर तिथं सापडणारे विरगळी, तिथं सापडणारे सधीशिळा, मोडकळीस आलेले दरवाजे, ते पडलेले बुरुज, ते हे आपलं आपलं त्यांचा इतिहास सांगतात, पण तो आपण ऐकला पाहिजे.
बरोबर. हं, हं.
आपण डोळसपणे मग भटकंतीची तिथून सुरुवात होत गेली त्याला.
मग तू आता अकोले या तालुक्यापासून सुरुवात केलीस.
हो हो.
आजपर्यंत तू अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणाला भेटी दिल्यास?
हो
त्यात मी हे विचारणार नाही की तू जे काही आपल्याकडं जे ठराविक ठिकाणं आहेत, पर्यटन क्षेत्र म्हणून ओळखले जातात किंवा धार्मिक क्षेत्र म्हणून ओळखले जातात, त्याच्या व्यतिरिक्त जे अनवट वाटा ज्याला आपण म्हणतो, तर त्या अशा कुठल्या कुठल्या ठिकाणांना तू भेटी दिल्यास?
हो. आपण सुरुवात करूया अहमदनगर जिल्ह्यातील उत्तरेकडे असलेला कोपरगाव तालुक्याकडून.
हं, हं.
आता कोपरगाव तालुका ऐतिहासिक त्याला पार्श्वभूमी आहे.
बरोबर.
पण कोपरगाव तालुक्यापासून 8 किलोमीटर असणारं गोदावरी किनारी असलेलं कोकमठाणचं प्राचीन शिवमंदिर खूप जणांना अजूनही माहीत नाही.
माहीत नाही. हं.
हो, ते मंदिर आपण वास्तुकलेचा अप्रतिम नमुना आहे.
हं, हं.
तिथं कोणीही नसतं, रम्य शांतता, नदी किनारा, पण ते लोकांना अपरिचित आहे. तर खूप 12व्या शतकातलं यादवकालीन मंदिर आहे ते.
किती प्राचीन आहे हे मंदिर? बरं, बरं.
हो, त्यातली शिल्पकला, स्थापत्य अप्रतिम आहेत आणि भारतीय पुरातत्व विभागाकडे त्याचं देखरेखीचं काम असल्याने स्वच्छता वगैरे त्यांनी त्यांच्यापर्यंत योग्य काळजी घेतली आहे मंदिराची.
हं, हं. हं, हं. बरं.
तर ते आपण पाहायला हवं डोळे भरून.
हं, हं. बरं.
आणि कोपरगाव शहरात राघोबादादांचा एक भव्य वाडा आहे.
हं, हं.
राघोबादादांचा पेशवेकालीन वाडा आहे, म्हणजे तो 18व्या शतकातील वाडा आहे.
बरोबर.
तर मग आपण तो बघायला हवा. याच कोपरगाव शहरापासून एक 6 किलोमीटर अंतरावर कुंभारी गावात राघवेश्वराचं प्राचीन शिवमंदिर आहे.
हं, हं.
तेही असंच यादवकालीन मंदिर आहे.
हं, हं.
ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचे वितान, म्हणजे आपण सिलिंग ज्याला म्हणतो, ते सिलिंग ते 8 दिशेला 8 पुत्तलिकाने तोलून धरलेलं सिलिंग अप्रतिम आहे, ते आपण बघायला हवं.
बरं.
आता आपण जाऊया अहमदनगर जिल्ह्यातील पश्चिमेकडे असलेला अकोला तालुका.
हं, हं.
अकोला तालुक्यातील कळसुबाई डोंगररांग किंवा हरिश्चंद्रगड, रतनगड हे सर्वसामान्यांना परिचित आहेत.
माहिती आहे. हं, हं.
पण याच अकोले शहरामध्ये सिद्धेश्वराचं अप्रतिम मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, शिवालय आहे. अकोले शहरातच असणारे मंदिर दुर्लक्षित आहेत. त्या मंदिर परिसरामध्ये विरगळे आहेत, खूप समूह विरगळे आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे आपण यावरून सांगू शकतो का या अकोले तालुक्याचा इतिहास प्राचीन आहे, या तालुक्याला प्राचीन इतिहास आहे.
खूप. बरोबर.
विरगळी 12व्या शतकाच्या आतच, त्यानंतर विरगळीचं ते रचना ती आढळत नाही.
हं, हं.
म्हणजे आणि याच मंदिरापासून एक 2 मिनिटं अंतर गंगाधरेश्वराचं प्राचीन मंदिर आहे.
हं, हं.
म्हणजे खूप लोकांना ते माहीत नाही ते अप्रतिम शिल्पकामाचा उत्तम नमुना आहे.
माहीत.
आणि याच अकोले शहरापासून एक 16 किलोमीटर अंतरावर टहाकारी गावामध्ये जगदंबा मातेचं अप्रतिम मंदिर आहे.
हं, हं. खरं तर हा अकोले वगैरे जो परिसर आहे, तर तो पूर्वीच्या काळातला दंडकारण्याचा भाग आहे.
हो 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 दंडकारण्याचा भाग आला रामायणात अगस्त्य मुनींची ही पुण्यभूमी.
रामायणात त्याचे उल्लेख खूप आपल्याला आढळतात. हो, हो.
हो हो.
हं.
आणि जगदंबा मातेचं मंदिर तर आपण आवर्जून पाहायला हवं. आता आपण जाऊया अहमदनगर जिल्ह्याच्या पूर्वेकडे असणारा नेवासा तालुका. प्रवरा संगमावर खूप अप्रतिम प्राचीन मंदिर आहेत. रामेश्वर मंदिर आहे, सिद्धेश्वर मंदिर आहे, तुम्हाला घटेश्वर मंदिर आहे. पण यातलं सिद्धेश्वर मंदिर समूह प्राचीन आहे. त्यातलं त्यावर शिल्पकाम अप्रतिम आहेत. सप्तमातृका, अष्टमातृका, अष्टदिक्पाल, भीमाचे गर्वहरण, असे भगवान विष्णूचे दशावतार, शिल्पक्रम अप्रतिम, कोरीव काम अप्रतिम पाहण्यासारखं आहे, आपण पाहायला पाहिजे ते.
कोरीव काम केलेलं आहे. हं, हं. हं.
पण तिथे असं कोणीही नसतं, तर ते आपण आवर्जून पाहिलं.
अच्छा. किंवा तिथं माहिती सांगणारही कोण नसतं.
नाही नाही, कोणीच नसतं, कोणीच नसतं.
हं, हं. आता आपण अहमदनगरच्या इतर अजून काही ठिकाणांना भेटी दिल्यास का तू नगर जिल्ह्यातल्या?
हो, दिल्यात दिल्यात, नाशिक जिल्ह्यात दिल्यात.
हं, हं.
अंजनेरी किल्ला सर्वांना परिचित आहेत, पण ह्याच अंजनेरी गडावर जाऊन अंजनेरी गावातील प्राचीन 16 मंदिर कोणी पाहत नाहीत.
परिचय आहे.
प्राचीन एकाच ठिकाणी यादवकालीन प्राचीन 16 मंदिरांचा समूह आहे.
बरं. म्हणजे आपण बाहेरच्या राज्यामध्ये जे प्रचलित ठिकाणं आहेत, टुरिझम स्पॉट ज्याला आपण म्हणतो, तर त्या ठिकाणी जाऊन मंदिरांची रचना वगैरे सगळ्या गोष्टी पाहतो.
पाहत नाहीत. हो हो हो
पण आपल्या आजूबाजूला अशा काही गोष्टी आहेत, जसे आता वाड्यांचा उल्लेख केला जुन्या, किंवा काही मंदिरांचा, काही विरगळींचा, किंवा अशा बारवा आहेत छोट्या मोठ्या प्रमाणात त्या, तर अशा आपण पाहत नाही.
हो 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 हो, भरपूर आहेत. मंदिर आहेत, बारवा आहेत, भरपूर आहेत. हो हो, छोटे बारवा आहे. हो हो हो
तर तू जेव्हा या एकदम दुर्लक्षित असलेल्या प्राचीन मंदिरांना किंवा प्राचीन ठिकाणांना भेटी देतोस, तेव्हा तू नेमकं काय पाहतो तिथे जाऊन?
हो हो. सध्या आपल्या भारतीयांनी केलेलं स्थापत्य आणि कलाकुसर, शिल्पकाम अप्रतिम असतं.
हं, हं.
कोणती शिल्पकार विनाकारण नसतं, मी सांगितलं होतं याच्यावर, पण शिल्पकार विनाकारण नसतं, पण ते कशासाठी असतं ते आपण जाणून घ्यायला पाहिजे.
हं. बरोबर.
त्याच्या द्वारशाखेवर द्वारपाल असतात, आपण त्यावरून ओळखू शकतो का मंदिरातली गर्भगृहात देवता कोणती.
हो, हो. हं.
आता मी एक सांगू इच्छितो एक छोटं कोकमठाणचं शिवमंदिर आहे.
हं, हं.
गर्भगृहात शिवलिंग आहे. मंदिराच्या बाह्य भागावर द्वारशाखेवर वैष्णव द्वारपाल आहेत.
हं, हं.
मंदिराच्या बाह्य भागावर विष्णूच्या दशावतारपैकी काही अवतार कोरले आहेत, नरसिंह अवतार, वामन अवतार.
हं. हं, हं.
तर मग मंदिराच्या बाह्य भागावर विष्णूचे अवतार आणि गर्भगृहात शिवलिंग हे कसं?
हं. बरोबर. हां.
तर हे परकीय आक्रमणात किंवा इतर काही काळामध्ये मुख्य तिथं विष्णुमूर्तीच असेल, परकीय आक्रमणात ते मूर्तीचा विध्वंस होऊ नये म्हणून ती मूर्ती दुसरीकडे हलवली असणार आणि कालांतराने ती मूर्ती पुन्हा तिथं प्रस्थापित झाली नाही.
हं. हं. हं.
आणि घडवण्यास सोपं कोणतं तर शिवलिंग.
बरोबर.
तर मग तिथं ते शिवलिंग आणलं गेलं.
हं, हं.
म्हणजे सांगू शकतो आपण, पण आपले कोण सांगतं तर ते मंदिरावरील शिल्पसंपदा.
शिल्प सांगतात. म्हणजे खरं तुझं ऑब्झर्वेशन जर पाहिलं मंदिरांच्या बाबतीत तर ते खूप चांगलं असं आहे की आपल्या मंदिरावरती काय कोरलंय आणि त्याच्या पाठीमाग काय इतिहास असू शकतो हे जर शोधण्याचा तुझ्यासारख्या युवकांनी जर प्रयत्न अजून केला आणि त्याचं जर लिखित डॉक्युमेंटेशन केलं तर हा जो वारसा आहे आपला हा पुढच्या पिढीला खूप चांगल्या पद्धतीने मिळू शकतो आणि माहिती पण होऊ शकतो.
हो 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 हो, इतिहास आहे, आख्यायिका असतात. हो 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 हो, तो पुढच्या पिढीपर्यंत. नक्कीच नक्कीच नक्कीच.
रोहन, तू वेगवेगळ्या ठिकाणाला भेटी देतोस आणि हे जे सगळे ठिकाणं आहेत ते थोडेसे दुर्लक्षित आहेत.
हो हो
जेव्हा आपण या ठिकाणी जातो तर त्या ठिकाणी नेमकी विशेष काळजी काय घेतली पाहिजे पर्यटकांनी किंवा आपल्या मित्रांनी?
हो. भटकंती ही अभ्यासपूर्ण आणि काळजीपूर्वकच झाली पाहिजे. आपण जिथं जाणार आहोत, ज्या स्थळाला भेटी देणार आहोत, त्या स्थळाची आपण पहिली इत्थंभूत माहिती घ्यायला हवी.
हं, हं.
त्या स्थळाचा भौगोलिक विस्तार कसा आहे, त्या भाग आसपास अजून कोणते ठिकाणी पाहण्यासारखे आहेत, तिथली एक प्राथमिक माहिती आपण घ्यायला हवी.
हं.
आणि गावात गेल्यानंतर आपण ते स्थानिकांना विचारायला हवं, आपण ते जाणार आहोत तिथं काही अडचण नाही ना, किंवा काही काही ठिकाणी काय होतं, गडावर एखादी दरड कोसळलेली असते किंवा गडावर हिंस्त्र पशूंचा वावर वाढलेला असतो, हे स्थानिकांना माहीत असतं, हे आपल्याला माहीत नसतं किंवा गुगललाही माहीत नसतं.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
मग आपण तिथं गेल्यानंतर आपण तिथं स्थानिकांना विचारायला हवं, दादा आम्ही गडावर जाऊ शकतो का, कुठली अडचण नाही ना. जाण्याच्या अगोदर त्यांना आपला मोबाईल नंबर द्यायला हवा आणि म्हणजे आपल्याला समजा परताना उशीर झालाच तर ते आपला शोध घेऊ शकतील.
हं, हं. हं. बरोबर.
का GPRS आपण तो मी पण तो वापर करतो, आपण पण वापर करतो GPS प्रणालीचा, तर त्यावर अधिविसंबून राहता कामा नये.
हं, हं.
तर संभाषणावर आपण जास्त भर द्यायला हवा, कारण अशी काही काही घटना मलाही अनुभव आले आहेत रात्री का GPS प्रणालीने आपल्याला रस्त्याने चुकलो आहे त्या प्रणालीवर.
हं, हं. चुकलं. हं.
तर मग कारण तो रस्ता कधी कधी खचलेला असतो, 1-2 तासापूर्वी रस्ता खचलेला असतो किंवा पूल थोडाफार कोसळलेला असतो, तरी स्थानिकांना माहीत असतं, तर आपण बोललं पाहिजे.
हं. हं, हं. आपल्या या प्रवासासोबत जर स्थानिक जर सहभागी झाले तर ते अजून जास्त चांगल्या पद्धतीने.
हो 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 हो. आणि महत्त्वाचं आणि शेवटी हा आपला ऐतिहासिक वारसा आहे, प्राचीन आणि खूप सोसलं आहे, नैसर्गिक आक्रमणं सोसलीत, परकीय आक्रमणं सोसलीत, ही सगळं तग धरून आजोबा आहेत.
हं.
गडकोट असू, प्राचीन मंदिर असो किंवा लेणी असो, बारवा असो, सर्व.
हं.
तर आपण त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. कमीत कमी त्यांचं नुकसान होईल असं आपण कुठली गोष्ट करू नका, ते इथे आपल्या इतिहासाचं आणि आपल्या वास्तूंचं नुकसान होईल.
हं, हं. खरंच रोहन, तू खूप छान पद्धतीनं सगळ्या विषयाची मांडणी केलीस आणि ऐतिहासिक स्थळांबद्दल आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे अगदी दुर्लक्षित राहिले, जे बऱ्याच लोकांना माहिती नाही, त्याच्याबद्दल एवढी छान म्हणजे अगदी सायंटिफिक पद्धतीने तू माहिती सांगितलीस.
हो
याच्याही पुढे जाऊन आपण भविष्यात अपेक्षा करूया की तू एक छान असं पुस्तक त्यावरती लिहिशील, म्हणजे तो एक ठेवा आपल्याला भविष्यातल्या आपल्या युवक मित्रमैत्रिणीसाठी उपलब्ध होईल.
हो, नक्कीच प्रयत्न करेन. हो हो, नक्कीच.
तू आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलास, एवढी छान अशी माहिती आमच्या युवक मित्रमैत्रिणींना दिलीस, त्याबद्दल मी आकाशवाणी अहमदनगरच्या वतीने तुझा खूप खूप आभारी आहे.
हो, खूप.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, ही माहिती ऐकून तुम्ही देखील आपल्या आसपासच्या ऐतिहासिक वास्तूंना नक्की भेट द्या. चला तर मग आजच्या युववाणीमधून मी क्षितिजा खोडके तुमचा निरोप घेते. आपली भेट पुन्हा लवकरच. तब तक के लिए चलती हूँ, दुआओं में याद रखना. हंसते रहो, मुस्कुराते रहो. Tata, bye bye and sayonara.